ओबीसी आरक्षण विषयक मंत्रिमंडळाची उपसमिती आणि विविध सामाजिक घटक यांची काल सह्याद्री अतिथीगृह येथे माननीय मुख्यमंत्र्यांवरची बैठक झाली आणि त्या बैठकीनंतर राज्याचे महसूल मंत्री आणि ओबीसी विषयक समितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी जे सांगितलं की कुणबी प्रमाणपत्र जे वितरित झालेत त्याची पडताळणी हे आमची कमिटी करणार आहे उद्याच्या काळामध्ये, तर माझ्या दृष्टिकोनातून अतिशय गंभीर विषय आहे आणि अशा पद्धतीचे कुठलेही अधिकार ना राज्याच्या मंत्र्याला आहेत, ना मंत्रिमंडळाच्या उपसमितीला आहेत, ना मुख्यमंत्र्याला आहेत. माधुरी पाटील वर्सेस जी केस आहे सुप्रीम कोर्टाची आणि ज्याच्यामध्ये कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशन दोन हजार साली निश्चित झालंय, त्यामध्ये दोन हजार बारा साली सुधारणा झाल्या आणि दोन हजार चोवीस साली झाले. तो देशाचा कायदा आहे, राज्याचा कायदा आहे. त्यामध्ये कुठल्याही मंत्र्याला किंवा मुख्यमंत्र्याला कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशन मध्ये हस्तक्षेप करण्याचा कुठलाही अधिकार नाही. म्हणून हे मंत्रिमंडळ जे करतंय ते केवळ उद्या मराठा, कुणबी आणि इतर जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करतंय, जो त्यांचा उद्देश नसावा आणि ते काम करण्याचं काम कालच्या ह्या चंद्रशेखर बावनकुळे यांच्या वक्तव्यातून दिसून येतंय. म्हणून आपल्या माध्यमातून माझं आव्हान आहे की जो अधिकारच राज्य मंत्रिमंडळाला नाही, जो अधिकार उपसमितीला नाही, जो अधिकार उप महसूल मंत्री म्हणून चंद्रशेखर बावनकुळे यांना नाही, तो वापरण्याचा आणि सांगण्याचा प्रयत्न करून यामध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम यांनी करू नये. जो काही वैधानिक अधिकार आहेत ते तहसीलदाराचा जो काही निर्णय आहे त्याच्या विरुद्ध एस डी एम कडे, एस डी एमचे जो निर्णय आहे त्याच्या विरुद्ध अप्पर जिल्हाधिकाऱ्याकडे आणि त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशनच्या विरोधात जर कुणाचे काही ऑब्जेक्शन असेल तो उच्च न्यायालयामध्ये दाद मागू शकतो आणि त्यालाही त्या व्यक्तीच्या विरोधात मागता येते ज्याला ग्रीव्हन्स झालाय, ज्याच्या काही नुकसान झालंय अशा व्यक्तीला. तुम्ही एखादा समाज म्हणून या पद्धतीनं कुठल्याही समाजाला टार्गेट करू शकत नाही आणि त्या समाजाच्या विरोधामध्ये अशा पद्धतीचं कृत्य करू शकत नाही. जो काही शपथ घेतलेली या मंत्रिमंडळानं कुणाबद्दलही ममत्व बाळगणार नाही, आकसभाव बाळगणार नाही, याच्या विरोधात, शपथेच्या विरोधात, घटनेच्या विरोधात, कायद्याच्या विरोधात, सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या निवडाच्या विरोधात बेकायदेशीर काम करण्याचं काम या ठिकाणी ही उपसमिती आणि उपसमितीचे अध्यक्ष करतायत. म्हणून माझी मागणी आहे की हा जो काही निर्णय जाहीर केलाय त्याचा आपण खुलासा केला पाहिजे आणि राज्यातील सगळ्या समाजाची ज्यांना ज्यांना कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशनला जावं लागतंय त्यांची माफी मागितली पाहिजे, ही माझी या ठिकाणी मागणी आहे.